राज्यस्तरीय कृतिशील आदर्श पत्रकार पुरस्काराने श्रीगोंद्यातील पत्रकारांचा सन्मान. यशवंत सेना अहिल्यानगर आणि जय मल्हार शैक्षणिक व बहुउद्देशीय सामाजिक संस्था अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव व राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात समाजाचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्याची दखल घेत कृतिशील आदर्श पत्रकार हा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन पत्रकार बाळासाहेब काकडे, पत्रकार पीटर रणसिंग, पत्रकार दत्ता पाचपुते, पत्रकार विशाल चव्हाण, पत्रकार चंदन घोडके, पत्रकार आप्पासाहेब चव्हाण, पत्रकार किशोर मचे यांना सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार वितरणासाठी श्रीगोंदा तालुका दिव्यांग संघटना अध्यक्ष राजेंद्र पोकळे यांचे विशेष प्रयत्न होते. या कार्यक्रमास पत्रकार चंदन घोडके, पत्रकार आप्पासाहेब चव्हाण, संघटनेचे उपाध्यक्ष सुरेश गलांडे, कार्याध्यक्ष डॉक्टर सोमनाथ देवकाते, तालुका संपर्क प्रमुख सिराजभाई शेख, शहर अध्यक्ष सचिन तोडकर, कार्याध्यक्ष शशिकांत तसेच सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदेव भैलुमे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज श्रीगोंदा या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं जय मल्हार फाउंडेशन शैक्षणिक शिक्षण संस्था यांच्या वतीनं आज पत्रकार बांधवाचा आमच्या संघटनेच्या वतीनं सन्मान सोहळा आयोजित केला. या ठिकाणी किशोरजी मचे, पीटरजी रणसिंग, बाळासाहेब काकडे, माननीय पाचपुते, चंदनजी घोडके अडचणीला नेहमीच दिशा देण्यासाठी पत्रकार बांधवांनी गेली पंधरा वर्षापासून आमच्यावरती मोठं प्रेम केलं. या यासाठी आम्ही त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आमचा सन्मान सोहळा स्वीकारला त्याबद्दल लाख लाख शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमच्यावरती नेहमीच पत्रकार बांधव प्रेम करतात. आप्पासाहेब चव्हाण, दत्ताजी पाचपुते, किशोरजी मचे, अनिलजी ठवाळ, चंदनजी घोडके व पत्रकार बांधव नेहमीच आम्हाला योग्य दिशा देण्याचं काम केलेलं आहे. पुढीलही आमच्यावरती त्यांचं असंच प्रेम राहावं. मनापासून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.